तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका अक्षय पट्टे. स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता म्हणजे आज शनिवार आहे आणि उद्या संडेला आम्ही रविवारी उद्या देवकुंडला जातोय. सकाळी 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 5ला जाणार आहे, 5ला निघणार आहे. तुम्हाला दाखवतो मी कसं जाणार आपण, किती सकाळी उठणार आणि तिथं कसा व्ह्यू आहे, देवकुंड चालू आहे का बंद, हे सगळे तुमचे प्रश्न मी सॉल्व करतो. आणि आत्ताच मी इथं म्हणजे सकाळी सकाळी पेट्रोल पंप बंद असते ना, म्हणून आत्ताच टँक फुल केला. हे बघू शकता तुम्ही, गाडीचं टँक फुल आपलं. आणि समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, सिग्नल आहे. आता घरी जातोय. आणि तुम्हाला सर्वांना महत्त्वाची सूचना, ब्लॉग पूर्ण बघा आणि नीट बघा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब झालंच पाहिजे, कारण आपला प्रत्येक ब्लॉग तुम्ही बघताय, लाईक, शेअर, सबस्क्राईब कोणच करत नाही. अरे एक कमेंट तर करा, एवढी मेहनत करतोय राव, एक कमेंट. तर नमस्कार मित्रांनो, आता वाजले 5. आंघोळ करून कपडे बिपडे घालून रेडी झालोय मी. आपली गाडीला पण रेडी केलं. रात्री धुवायला टाकली होती, वॉशिंग बिशिंग करून आणली गाडी. गाडी पण चमकते आणि तुमचा भाऊ पण चमकतोय. आता मी इथनं डायरेक्ट जातोय आपल्या ओमदादाच्या घरी. ओमदादाच्या घरावरनं आपण सगळा प्लॅन डिस्कस केलेला आहे. चला तर ओके, बाय, भेटू पुढं. तर नमस्कार मित्रांनो, आलो मी धायरे धायरे पाट्याला. इथनं यशाला उचलला आणि इथनं आता डायरेक्ट जाणार ऑन the way. तुम्हाला दाखवतोच आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अक्का वॉच करायचं काय. हे न्यू मीटर आलेत आपले. तर मित्रांनो, फुल असला फुल जाम वातावरण झालंय ना, एकच नंबर वातावरण झालंय. आणि यशा बघा कसला हसतोय. वैसे यशासारखा नाद नाही करायचा. आणि समोरचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता, कसला डेंजर झालाय राडा. असला व्ह्यू आहे ना खतरनाक मध्ये, फुल ग्लोबल व्ह्यू येतोय. इकडे तर ढग उतरलेत पा ढग. गाडी चालवतोय आणि व्हिडिओ काढतोय तुमच्यासाठी. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब हे झालंच पाहिजे, तुम्हाला माहिती आहे हा. माहिती दुसरं. आता थोड्या वेळात नाश्ता करायला थांबणार आहे. केस कसे उडतात आपले.
नाद करते काय, यायलाच लागतंय. नाद करते काय सकाळून सकाळी. तर मित्रांनो, इथं माझा गाडीवर म्हणजे चिखल उडून माझा शर्ट भरलाय, तर तेच पुसतोय मी. फार जाम शर्ट भरलाय. मग तोंड बिंड पण पुसतोय. असा वातावरण पण फुल जाम आहे. पाऊस बिऊस येतोय ना, पाऊस बिऊस पडतोय आणि चिखल विक्कल तुम्ही बघू शकता, चिखल विक्कल कसले भरले गाडीला. हे यशा भाऊ, यशा भाऊचा पण शर्ट मी भरवला. हे बघा इथं फुल वातावरण जाम, पर्यटक पण फार गर्दी हा. संडे म्हणल्यावर फार गर्दी, देवकुंड म्हणल्यावर विषय हार्ड. तर इथं घाटात आल्यावर समोर पाहू शकता तुम्ही धाबा. इथं नाश्ता करायला थांबलोय आपण, नाश्ता करणार इथं. आणि समोरचा व्ह्यू बघा, फुल डॅम बिम, मुळशी डॅम कडक मध्ये. व्ह्यू बघा, फुल वातावरण लोडेड. फुल वातावरण टाईट.
मोबाईल पाहिजे होता.
तर इथं आत्ताच पोहे मागवले आणि पोहे खातोय आता, नाश्ता करतोय. बघा यशा खातोय. सगळ्यांनी घेतले लाऊड आणि मला देत नाही, मला आणलेच नाही, यांनी गद्दारी केली. असं नसते हा. हा. इथं समोर दाखव इथं कॅमेरा माझ्या हातात दे. हा तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही व्ह्यू बघू शकता. अक्का ढग बिग आलेलो आहे. पुढे दाखव, हे पुढचा कॅमेरा कर.
हे बघा मित्रांनो, आम्ही आधी
सगळं होऊ दे, होऊ दे. एकदम मिनिटाचा व्हिडिओ निघू दे. कॅमेरा चालू ठेव. रोड पण दाखव समोरचा. रोड पण दिसत नाही मित्रांनो, रोड पण दिसत नाही, समोरच्या गाड्या पण दिसत नाही. कसं होईल आता तुम्हीच बघा.
भाई बोलतो आता हसती काय गाडी, भाईची गाण फाटली.
जाम विषय झाला.
खोया है, खोया है, खोया है, खोया दिल से. लहरों में, लहरों में खोई हूँ
भाई, आता आमचे मित्र थांबले बघा इथं.
तारों में चमकी
थांबले इथं. आता पुढे जाणार आम्ही.
झरनों में गाऊं मैं आके तो सुना.
पुढे आता दुकान आहे बघा. ढग बघा कसं जहाँ जहाँ जाएंगे तू वहाँ वहाँ आऊंगा मैं, रोके से घना मारूं कहूँ आऊंगा मैं, थम न ठहर जाना क्या जानू।
एक तासाचं झालं ना, त्याच्यातलं काही कट करायचे, चांगले चांगले पार्ट घ्यायचे, बाकी राहायचं ते.
जो पर्वत भी मुझको रोके, मुझे रोके, मैं ठोकरों से उड़ा दूं दो पल में।
एकतर इथं जायला रस्ता नाही. मित्रांनो, व्हिडिओ आमच्या शिव्या आले. ते आम्हाला वाटतं तुम्ही ऍडजस्ट करता. काय केलं तरी चालतं.
कमेंट करा आपल्या. सकाळी 500चं टाकलं होतं, आता 400चं टाकलंय. संध्याकाळी परत 500चं टाकायचं. नुसतं टायर फोडायचे आणि कॉपी कॉपी करायची नाही. तुम्ही दामटीला येऊ नका, कॉपी करायची नाही.
यावं लागतंय, दाखवायला लागतंय.
जाने कहाँ से आ गया लेके तू प्यार का आशियाँ। हाँ जरा आज़मा, तू कहे तो लुटा दूं ये जान।
तू सिंगारिया
चालू झालं देवकुंडचा ट्रॅक.
या सुंदर वातावरण, पाण्याचा आनंद घ्या.
समोर बघा, असले व्ह्यू लागते, छोटे छोटे धबधबे आले बारे. हे असं ट्रॅकिंग, थोडीशी ट्रॅकिंग करत करत जावायला लागते. पाणी फुल, एक नंबर एन्जॉय. हे बघा येडे चाळे, आमच्या माणसाचे फुल येडे चाळे, राडा करायला चालू झालंय. सकाळीच पडले तर येडे चाळे कमी व्हायला यायचे. इच्छा फुल एन्जॉय येतोय मी तर फोन घ्यायचा ना नाही घ्यायचं. बघा इथे समोर कसला भारी व्ह्यू आहे. फुल नदी बिदी, जाम वातावरण टाईट हा.
प्याले ये तन के पी लूं मैं जम के, तू मेरा, मेरा.
फुल वातावरण हा. हे बघा तुम्ही कसलं भारी आहे. फुल व्ह्यू. तुम्ही एकदा नक्की या मध्ये. इथे लेक येतो. हा कसलं भारी तो म्हणजे एकदम कडक मध्ये.
आता आपला मोरे एकदम शांत झालाय, काय झालंय काय माहिती त्याला. फुल वातावरण लोडेड. देवकुंड इथनंच असं वाटतोय, देवकुंड इथनंच असं वाटतोय, तर तिथं कसं असेल हे विचार करू शकताय तुम्ही. आणि मी हा 10 किलोमीटरचा ट्रॅक आहे, 10 किलोमीटर चालायचंय आणि 10 किलोमीटर तिथनं परत यायचंय, म्हणल्यावर किती जाम होणार.
तुझ में होगा वो कहीं ना.
अजून खूप लांब आहे, आत्ता फक्त 2 किलोमीटर झाले. तर नमस्कार मित्रांनो, इथं समोर आलो आम्ही. इथं बघा घाण पाणी आहे, याच्यात मगर बिगर असतात, तर इथनं सांभाळून या, मगरी बिगरी आहे तिथं. एकदम पद्धतशीर मध्ये यायचं. मी इथं आल्यावर ना पागल असेल पागल, पण तुम्ही चालत चालतच मरून जासाल, ही माझी गॅरंटी आहे. 12 किलोमीटर चालणं म्हणलं सोपं नाही. हे बघा काय म्हणते, मागाशी 10 होता, आता 12. म्हणजे इथले गाईड लोक आहेत, ते गाईड लोक जास्त सांगतात. शेवटी आलोच 12 किलोमीटरचा ट्रॅक पूर्ण करून देवकुंडला. तर नमस्कार मित्रांनो, जसे की आपले देवकुंड वगैरे सगळं फिरून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता व्ह्यू कसला भारी आहे. घरी जाता जाता तामिनी घाटात आहे आम्ही सध्या आणि घरी चाललोय. तर आपला ब्लॉग संपला आहे इथंच. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हा शेवटचा व्ह्यू आहे, बघून घ्या.
लाईट लाव ना आपल्या.
अरे बेंचो, चला ना लोक.